आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
हिरपूर येथील दोन अल्पवयीन मुलांचा कमळगंगा नदीत बुडून मृत्यू. मूर्तिजापूर येथूनच जवळ असलेल्या हिरपूर गावातील दोन अल्पवयीन मुलांचा बुडून मृत्यू झालाय. हिरपूर गावाजवळून वाहत असलेल्या कमळगंगा नदीवर मोहब्बतपूर जवळील आज संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास सदर घटना घडली असून काही दिवसांपूर्वी या नदीच्या खोलीकरणाचं काम केलं होतं. शेख आयान शेख अधिक वयवर्ष सतरा व मोहम्मद अमीर मोहम्मद मुजम्मिल वयवर्ष चौदा दोघेही हिरपूर येथील रहिवाशी असून ते दोघेही नदीवर पोहण्यासाठी गेले होते. हिरपूर गावाजवळील असलेल्या मोहब्बतपूर येथील कमळगंगा नदीच्या पुलावर आज सायंकाळी पाच ते साडेपाच दरम्यान हिरपूर येथील दोन अल्पवयीन मुले पोहण्यासाठी गेली होती. तर पुलाखाली नदीचं खोलीकरण केल्याने नदीत मोठा मातीचा गाळ जमा झाला होता. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांचा बुडून मृत्यू झालाय. तर गावातील गावकऱ्यांनी दोन्ही मुलांचे मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी मूर्तिजापूर येथील सामान्य रुग्णालयात आणण्यात आलंय.